मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही मानसी या गायत्रीवर खूप भडकलेली असते आणि मानसी या गायत्रीला बोलते की मला एक म्हणायचं, काय गरज होती हे सर्व करायची? तुम्ही गीतावहिनीकडून सर्व काही लिहून घेतलं की नाही? आणि तुम्ही असं लिहून का घेतलं की त्यांना या घरामध्ये पुन्हा पाऊल ठेवता येणार नाही असं? शेवटी त्यांचं आयुष्य आहे, शेवटी त्यांचा संसार आहे. चुकलं तुमचं हे वहिनी. तुमच्या एका अटीमुळे दोघा नवरा बायकोमध्ये किती अंतर पडलं याचा विचार तुम्ही का नाही केला कधी? ह्या सर्व गोष्टींचा जो काही चांगुलपणा आहे ना तो सर्व समोर आलेला आहे आणि त्यांनीसुद्धा तो शब्द आजपर्यंत पाळला आहे असं मानसीही सर्वांसमोर या गायत्रीला बोलत असते. तेव्हा आता सूरज जो आहे तो ह्या मानसीला बोलतो की हे बघा वहिनी, आम्ही शेवटी प्रभूंचे आहोत, त्यामुळे आम्हाला दिलेला शब्द पाळायचाही आमच्या रक्तात आहे असं पण सूरज आता सर्वांना जेव्हा बोलत असतो तेव्हा ही गायत्री खूप चिडते. गायत्री बोलते की तू दिलेला शब्द का नाही पाळला? तेव्हा मात्र इकडे सूरज बोलतो की गायत्री वहिनी, तुम्ही मला तुरुंगातून जामीन दिला होता, त्यामुळे मी गप्प होतो इतके दिवस. आज त्याच उपकाराच्या बदल्यामध्ये मी तुम्हाला तो शब्द दिला होता वहिनी, असं पण हा सूरज या वहिनींना बोलत असतो. तात्या खाली बघत असतात. सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण सूरज खूप ह्या गायत्रीवर भडकलेला असतो आणि त्याने सर्व जे काही सत्य आहे ते सर्वांसमोर सांगितल्यामुळे आता गायत्रीचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. तेव्हा सूरज बोलतो की अहो, आज मी तुम्हाला हे पत्र लिहून जो काही आत्मविश्वास आहे तो हरवून बसलो होतो असं पण सूरज ह्या आपल्या गायत्रीला बोलत असतो. आणि जो काही आत्मविश्वास आहे तो मला मानसी आणि ह्या तेजसने पुन्हा मिळून दिलेला आहे असं पण इकडे हा सूरज ह्या आपल्या गायत्री वहिनींना बोलत असतो. आणि तेव्हा ही गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते. सूरजने आता ह्या गीताचा हात पकडलेला असतो आणि सर्वजण या सूरजकडे बघत राहतात. त्यावेळेस इकडे गीतासुद्धा आता ह्या गायत्रीला बोलते की आजपासून मी माझ्या घरामध्ये हक्काने राहणार, आता मी हे घर सोडून कुठेच जाणार नाही असं गीता ही या आपल्या ह्या सर्वांसमोर ह्या गायत्रीला बोलत असते. आता इकडे ही गायत्री खूप भडकते. गायत्री लगेच आता बोलते की ही मुलगी जी आहे ना ती पूर्णपणे खोटारडे आरोप करतेस. आता तात्या खूप चिडलेले असतात. तात्या गायत्रीला बोलतात की अगं तू स्वतःच्या पायावर उभी आहे, त्यामुळे आम्ही तुझा सन्मानाने आदर करतोय, बाकी काही नाही, परंतु आज फक्त तुझी दहशत या घरात उरलेली आहे असं जेव्हा इकडे तात्या आता ह्या गायत्रीला बोलत असतात तेव्हा तेजस बोलतो की झालं, आता लागली ना वाट वहिनी, आता बघा खरा सर्वांसमोर तुमचा चेहरा आलाय.
तुमच्या गेमा ज्या आहेत ना ह्या सर्वांपर्यंत पोहोचल्यात आता, त्यामुळे तुम्ही नीट वागा. तर आबा लगेच बोलते की गायत्री वहिनी, गीता वहिनी तर आलेली आहेच आणि तू काय बोलली होती की पैन जर हरले तर घंगाळं मी माझ्या डोक्यावर ओतून घेईल. वहिनी एक काम कर, आता हे घंगाळं जे आहे ना ते तुझ्या अंगावर ओतून घे, असं आबासुद्धा या सर्वांसमोर गायत्रीला बोलत असते. आता गायत्री खूप चिडलेली असते. तेवढ्यामध्ये तेजस लगेच बोलतो की आता वहिनी घ्या तुम्ही घंगाळं अंगावर ओतून, मग तुम्ही तर बोलल्या होत्या की दिलेला शब्द पाळायचा, आता तुमचं गरम डोकं जे आहे ते थंड करायला ते घंगाळं तुम्हाला ओतूनच घ्यावं लागणार आहे. तुम्ही जर ओतत नसले तर मी स्वतःच्या हाताने ते घंगाळं तुमच्या डोक्यावर ओतणार, असं म्हणत तेजस आता या गायत्रीसमोर येतो आणि बोलतो की आता बघा मी तुम्हाला कायमचं थंड कसं करतो. गायत्री खूप रडत असते. तेजस लगेच बोलतो की आता ह्या प्रभू निवासामध्ये आज एका राक्षसनीचा आपल्याला करायचा आहे, अभिषेक आहे तो स्वतः मी करणार आहे, असं तेजस हा बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आबा लगेच बोलते की दादा तुझ्या मार्गातील अडथळे मी दूर करते, थांब. आता तेजस लगेच ते पूर्ण घंगाळं जे आहे ते आपल्या हातामध्ये घेतो आणि या गायत्रीला बोलतो की रेडी का? आता गायत्री खूप टेन्शनमध्ये येते, तिला आता काय करावं ते सुचत नसतं. तिच्या डोक्यामध्ये एक क्लिप असतो. तेव्हा आता गायत्रीला हा तेजस बोलतो की काय ते डोक्यात काय लावलंय, आता काय राक्षसनीचा अभिषेक होणार, असं म्हणत तेजस आता त्या घंगाळ्यातील पाणी जे आहे ते पूर्णपणे ह्या गायत्रीच्या अंगावर टाकत असतो आणि तिच्या डोक्यावर पूर्णपणे ते थंड पाणी टाकल्यामुळे गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आणि इकडे हा दिनेश जो आहे तो सुद्धा या गायत्रीकडे बघतो. आता तेजस जेव्हा ते घंगाळ्यातील पाणी या गायत्रीच्या अंगावर टाकत असतो तेव्हा मानसी आपल्या मनाशी बोलते की वहिनी, इतक्या दिवस तुम्ही जे काही पाप केलेलं आहे त्या पापाची शिक्षा तुम्हाला मिळते. गीता वहिनी आणि सूरज हे दोघे या गायत्रीकडे बघत राहतात, कारण तेजस जो आहे तेजस आता ह्या गायत्रीच्या डोक्यावरती थंड पाणी टाकत असतो आणि सर्वजण बघत असतात. आता इकडे ह्या गायत्रीच्या अंगावर ते गंगाळ्यामधील पाणी ओतताच ती खूप चिडते आणि तेजसला खूप मोठ्याने तेजस असं ओरडते. आता तेजससुद्धा तेवढ्या स्पीडने ओरडतो की अजिबात आवाज वर करायचा नाही आहे, अगदी शांत बसायचं असं तेजस या गायत्रीला बोलतो. आता गायत्री खूपच चिडलेली असते. तेजस लगेच बोलतो की तुम्ही तर खूप तोऱ्यात बोलता ना की घंगाळं रिकामे करते असं वगैरे, आता बघा अरे घंगाळं जे आहे मी तुमच्याच अंगावर मोकळं केलं असं पण इकडे हा तेजस या आपल्या गायत्रीला बोलत असतो. तर गायत्रीला बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. तेव्हा तेजस लगेच या गायत्रीला बोलतो की लुकअप लुकअप, इकडे बघा, इकडे खाली नका बघू, इकडे बघा असं तेजस सर्वांसमोर या गायत्रीला बोलतो. तर गायत्री आता तेजसकडे बघत राहते. तिचा चेहरा जो आहे तो पूर्णपणे रडका झालेला असतो. तेव्हा मानसी लगेच बोलते की वहिनी, मी तुम्हाला काय बोलले होते की गृहप्रवेश होणार आणि पहिली फुगडी जी आहे ती मी गीता वहिनीबरोबरच घालणार. आता मी माझा शब्द जो आहे तो खरा करणार. वहिनी चला आपण फुगडी खेळूयात असं म्हणत मानसी कमरेला साडीचा पदर खोचते आणि गीता वहिनी पण साडीचा पदर कमरेला खोचते आणि दोघेही अगदी छान प्रकारे खुश होऊन फू बाई फू फुगडी असं गाणं म्हणत फुगडी खेळू लागतात. सूरज तेजस खूपच खुश असतो. आता गायत्री जी आहे ती त्या दोघींकडे खूप रागाने बघते, कारण त्या दोघी फुगडी खेळत असतात आणि आज खऱ्या अर्थाने त्या दोघी एकत्र आलेल्या असतात आणि गायत्री ही एकटीच तोंडावर पडलेली असते. तर तेजस लगेच आता मस्त शिट्टी फुकतो आणि तेवढ्यामध्ये ही गायत्री जी आहे ती चक्कर येऊन खाली पडते. तर दिनेश लगेच तिच्याजवळ जातो आणि गायत्री तुला काय झालं काय झालं असं म्हणू लागतो. विनोद पण असतो, छाया पण असतो. छाया लगेच दिदी दिदी असं म्हणते आणि सर्वजण आता ह्या गायत्रीच्या जवळ जाऊन बसतात. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की गायत्रीला काय झालं असेल, दिनेश तू डॉक्टरांना विचार ना नेमकं काय झालं गायत्रीला. दिनेश बोलतो की डॉक्टर आले आहेत, ते नक्की चेकअप करून आपल्याला सांगतील असं पण इकडे दिनेश जो आहे तो आपल्या आईला बोलत असतो. तेव्हा तेजस लगेच बोलतो की बरोबर दादा एकदम बरोबर बोलला. अगं ह्या सुनाने आई तुझी कधीच एवढी काळजी केली नाही गं असं पण तेजस आपल्या आईला बोलत असतो. अगं आई सर्व नाटकं आहेत नाटकं. तेव्हा मानसी बोलते की राष्ट्रहित कुणी आपल्याशी कसं जरी वागलं ना तरी पण आपण समोरच्याशी चांगलंच वागायचं असं ही मानसी जी आहे ती आपल्या तेजसला बोलत असते. तेव्हा डॉक्टर आता चेकअप करून बाहेर येतात. दिनेश लगेच डॉक्टरांना विचारतो की काय झालं नेमकं गायत्रीला. तेव्हा डॉक्टर बोलतात की त्यांनी खूप टेन्शन घेतले, कसला धसका वगैरे घेतला की काय. तेव्हा तेजस लगेच बोलतो की काय नाही, स्वतःच्या कर्माचा धसका घेतलाय बाकी नाही. आता आभा आणि सूरजला खूप हसू येतं. तर डॉक्टर बोलतात की त्यांचा BP low झालेला आहे, मी काही मेडिसिन दिले, बरं वाटेल त्यांना. तेव्हा आता हे दिनेश जो आहे तो डॉक्टरांना thanks असं बोलतो. डॉक्टर लगेच तेथून जातात. छाया जी आहे ती दिनेशला बोलते की जिजू कुठे चाललेत तुम्ही. तेव्हा दिनेश लगेच बोलतो की का नाही जायचं, मी गायत्रीच्या रूमकडे चाललोय. तेव्हा छाया बोलते की सर्व प्रभूंमुळे आज माझ्या दिदीची ही अवस्था झाली. तेव्हा आता तेजस लगेच आपल्या डोक्याला हात लावतो. छाया बोलते की मला शेवटी माझ्या दिदीची काळजी घ्यावी लागेल. दीदी पूर्णपणे बरी होईपर्यंत तिच्या परवानगीशिवाय कुणीच आतमध्ये जायचं नाही असं पण छाया ह्या दिनेशला बोलत असते. दिनेश बोलतो की अगं शेवटी मी नवरा आहे तिचा, तू असं काय बोलतेस. तेव्हा तेजस हे सर्व बघत असतो. छाया बोलते की तुम्ही ह्या माझ्या दिदीच्या अवस्थेला तेवढेच कारणीभूत आहात. विनोद लगेच बोलतो की हो, छाया बरोबर बोलली एकदम.
आता इकडे विनोद आणि छाया एकमेकांकडे बघतात आणि तेही लगेच दिदीच्या रूममध्ये जातात. इकडे सुनंदा तात्या खुर्चीवरती बसलेले असतात. तेव्हा दिनेश लगेच आतमध्ये जाऊ लागतो. तेव्हा ही छाया लगेच तो दरवाजा लॉक करून घेते. नंतर आता तेजस तेवढ्यात बोलतो की हे दोघे जे दिदीच्या बाजूने आहेत ना, यांच्या मनात काय आहे माहीत आहे का? फक्त दिदीचं भांडं फुटू नये एवढंच फक्त. अहो, हरलेला चेहरा दाखवायचा नाही सर्वांना, म्हणून वेड घेऊन पांघरून घेऊन झोपल्यात, बाकी काही नाही. असं तेजस जेव्हा बोलत असतो तेव्हा मानसी बोलते की राष्ट्रहित, तुम्ही शांत बसा. अहो, त्यांची तब्येत खरोखर बिघडली, त्या काही नाटक करतात का? तर सुनंदा बोलते की हो तेजस, मानसी जे बोलते ते बरोबर बोलते. तर सुनंदा बोलते की आता आपण गायत्रीला बरं वाटेपर्यंत कुणीच काही बोलायचं नाही, असं पण इकडे सुनंदा ही सर्वांना सांगते. तर तेजस हळूच मान हलवतो. त्यानंतर आता सुनंदा जी आहे ती आपल्या गीता आणि सूरजला घरातील देवाला नमस्कार करण्यासाठी सांगते. तेवढ्यात तेजस लगेच बोलतो की या या माझ्या पायावर नमस्कार करा, मीच देव आहे तुमच्यासाठी, मीच तुम्हाला दोघांना एकत्र आणलं, असं तेजस आता या आपल्या सूरजला आणि गीताला बोलत असतो. तेव्हा सर्वजण हसत असतात. त्यानंतर सूरज आणि गीता हे देवघरामध्ये जातात. इकडे छाया जी आहे ती ह्या आपल्या गायत्रीला बोलते की दीदी, मी डॉक्टरांनाही मॅनेज केलं आणि घरातील सर्वांनासुद्धा सावरलं, आता तू अशी किती दिवस आजारी राहणार? तेव्हा गायत्री बोलते की अगं तुला माहीत आहे का, तो थेरडा म्हातारासुद्धा मला जाब विचारायला लागला, ते पत्र दाखवलं ना त्या माणसीने, त्यामुळे आज पहिल्यांदा मला प्रभूंच्या डोळ्यामध्ये मी आज कमी पडलेली मला दिसतंय. आजारी आहे म्हणून तरी त्यांना माझी दया येईल, बाकी काही नाही. असं पण ही गायत्री जेव्हा बोलत असते तेव्हा विनोद तिथे येतो. विनोद लगेच बोलतो की ओ वहिनी, तेजस तर डायरेक्ट बोलतो की वहिनी नाटक करताय आणि देवघरात गेले ते दर्शन घ्यायला, सर्वत्र आनंदी आनंदगडे आहे. आता तर गायत्री खूप चिडते आणि ह्या विनोदची शर्टची कॉलर पकडते आणि बोलते की तुला काय सांगितलं होतं, तू गीतावर लक्ष ठेव, तिला डांबून ठेव, ती पुन्हा कशी आली ह्या घरात? असं ही गायत्री ह्या आपल्या विनोदला बोलत असते आणि विनोदला आता चांगलंच धमकावत असते. विनोद खूप टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर विनोद लगेच बोलतो की मी शेवटी त्या खूप डांबून ठेवलं होतं, परंतु सूरज आणि तेजस त्यांनी टाळं तोडलं आणि ते आतमध्ये घुसले, मी तरी काय करू दीदी, असं हा विनोद जो आहे तो गायत्रीला सांगत असतो आणि गायत्री आता विनोदकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सूरज आणि गीता दोघे इकडे देवघरामध्ये येऊन देवदर्शन करत असतात आणि बाकीचे घरातील सर्वजण या आपल्या गीता आणि सूरजकडे बघत राहतात. तेजस आणि मानसीसुद्धा साईडला उभे असतात. इकडे सूरज आणि गीता दोघेही या घरातील सर्वांचे आशीर्वाद घेत असतात. तात्या बोलतात की सुखाने संसार करा. आता सुनंदा बोलते की गीता, मी तुला आता घरातून जाऊन देणार नाही बरं का कुठे. तेव्हा ही गीता जी आहे ती आता आपल्या सूरज बरोबर इकडे दिनेश समोर येते आणि दिनेशच्या पायांचे आशीर्वाद घेऊ लागते, परंतु दिनेश दादा आशीर्वाद घेऊन देत नसतो. तर मानसी बोलते की हे बघा दिनेश दादा, जे काही घडलेलं आहे यामधील तुम्हाला काहीच माहीत नाही हे माहीत आहे. तेव्हा दिनेश बोलतो की गायत्री एवढी नीच का वागली असेल त्याचाच मी विचार करतोय. तेव्हा तेजस बोलतो की जाऊ दे दादा, नको टेन्शन घेऊ तू एवढं. त्यानंतर गीता आणि सूरज हे दोघेही दिनेशच्या पायांचे आशीर्वाद घेतात. तेव्हा दिनेश बोलतो की असंच एकत्र राहा दोघे पण. तेव्हा सुनंदा आणि तात्या खूप आपल्या गीता आणि सूरजकडे खुश होऊन बघत असतात. त्यानंतर आता इकडे आपली गीता वहिनी आणि सूरज हे दोघे इकडे मानसी आणि तेजसच्या पायांचे आशीर्वाद घेण्यासाठी जातात. तेव्हा मानसी बोलते की अहो आम्ही तुमच्यापेक्षा लहान आहे वहिनी, असं काय करता? तेव्हा गीता बोलते की देव कुठल्या रूपात येईल हे सांगता येत नाही वहिनी. तेव्हा तेजस बोलतो की बरं जाऊ द्या, आमचे नका दर्शन घेऊ. तर आबा खूप हसत असते, आबाला खूप हसू येतं. मानसी स्वतः या गीता वहिनींचे आणि सूरज दादांच्या पायांचे दर्शन घेतो. तर आबा लगेच बोलते की ए चला आता आपण एक काम करूयात. तेवढ्यामध्ये तेजस लगेच बोलतो की आता गीता वहिनी घरात आली आहे, आपण एक मस्त सेल्फी फोटो काढूयात. तर सर्वजण खूपच खुश होतात. तर मानसी या आबाला बोलते की तुझा मोबाईल इकडे दे, मी फोटो काढते सर्वांचा. तर आबा बोलते की वहिनी तू जर फोटो काढायला गेली तर तू फोटोत येणार कशी? तू एक काम कर, तू दादाजवळ उभी राहा, मी सर्वांचे फोटो काढते, असं आबाही सर्वांना बोलत असते. तर तेजस बोलतो की अगं थांब, आता मी स्वतः मोबाईल घेतो आणि फोटो काढतो, असं म्हणत आता तेजस तो मोबाईल आपल्या हातात घेतो आणि सेल्फी फोटो काढत असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की असते गायत्री खूप चिडलेली असते. ती आपल्या मनाशी बोलते की असं आजारपणाचं नाटक करून मी असं रूममध्ये किती दिवस राहू? तेजस आणि मानसीचं लक्ष जे आहे ते माझ्यावरून डायव्हर्ट करावं लागेल मला आता, असंही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस इकडे गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती मोबाईल हातामध्ये घेते आणि लगेच इकडे बोलते की तू समोर यायची वेळ झाली आहे आता, असंही गायत्री फोनवर बोलत असते. दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपली मानसी सकाळी उठून तुळशी मातेची पूजा करत असते. तेवढ्यात गीतावहिनी तिथे येतात. तर मानसी या गीतावहिनीला बोलतात की वहिनी तुम्ही पण तुळशीची पूजा करा. इकडे ही गीता जी आहे ती या मानसीला बोलते की अगं आम्ही दोघी ह्या घरात कुणामुळे आहेत तर तुझ्यामुळे. तेव्हा मानसी बोलते की वहिनी मी फक्त माझं कर्तव्य पार पडते, तू असं पूजेचा मान मला द्यायचा नाही आणि पाठीमागे राहायचं नाही, समजलंस का वहिनी, असं मानसी गीताला बोलत असते. आणि दोघी आता एकमेकीच्या हाताला हात लावत त्या तुळशी मातेला पाणी घालत असतात आणि दोघी एकमेकींकडे बघत खूप खुश होऊन हसत असतात. त्यानंतर गीता बोलते की मानसी मी तुला असं तसं पर्क करणार नाही, असं म्हणत इकडे ही आपली गीता जी आहे ती या मानसीला कपाळी कुंकू लावते, हळद लावते. त्यावेळेस इकडे मानसी पण ह्या गीता वहिनींना हळदी कुंकू लावते. त्यानंतर गीता बोलते की आबा थोडीशी नाराजच दिसत होती मला आज. पुन्हा तिचं अगदी पहिल्यासारखं संसार सुरळीत व्हायला हवा. तर मानसी बोलते की होईल सर्व व्यवस्थित, आपण जर तिच्याबरोबर असलो तर सर्व काही व्यवस्थित होईल, कारण रक्षाबंधन आलं आहे. आता आबा काय तिच्या लाडक्या भावांजवळच आहे असं पण मनुताई ही आपली या गीताला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की त्यावेळेस इकडे आता हा तेजस रूममध्ये असतो. त्यावेळेस इकडे तेजसला एक चिठ्ठी आणि 500 रुपयाची नोट आता दिसते. तेव्हा तेजस ती चिठ्ठी वाचू लागतो. तेव्हा ती चिठ्ठी जी आहे ती चिठ्ठी आपल्या मनुताईने लिहून ठेवलेली असते. ती चिठ्ठी तेजस वाचतो आणि आपल्या मनाशी बोलतो की लकी चार्म, तुम्ही असं का वागता, मला तुमचं हेच पटत नाही, असं पण हा तेजस ती चिठ्ठी वाचून आपल्या मनाशी बोलत असतो. च्या उशीखाली एक डायरीसुद्धा तेजसच्या हाती लागते. ती डायरी जी आहे ती तेजस आपल्या हातात घेतो आणि बोलतो की ही तर लकी चार्मची डायरी. आणि ती डायरी आता हळूच तेजस हा ओपन करून बघू लागतो. तिने त्या डायरीमध्ये आपल्याला काय काय कामं करायची आहे हे सर्व पेंडिंग कामे लिहून ठेवलेली असतात. कारण तेजस ते सर्व काही वाचतो आणि आपल्या मनाशी बोलतो की लकी चार्म हे सर्व करणार स्वतः, मी जर हे सर्व या लकी चार्मला मदत केली तर हे सर्व होऊ शकतं, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यात मानसी तिथे येते. मानसी तेजसच्या हातातील ती डायरी घेते आणि बोलते की राष्ट्रहित, तुम्ही माझी चोरून डायरी का वाचता? तेव्हा तेजस बोलतो की सॉरी, चुकलं माझं, अहो मी फक्त काय लिहिलं तेच वाचत होतो, बाकी काही नाही. आणि बोलतो की तुम्ही मला सोडून जाणार का? तेव्हा आता इकडे मानसी बोलते की नाही नाही, गायत्री वहिनींचं सत्य जे शोधून काढायचं आहे ते ॲड करायचं राहिलं मला त्या डायरीत, असं पण तेजसला ही मानसी सांगते. इकडे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री खूपच चिडलेली असते आणि ती बोलते की मी आता अशी तशी गप्प बसणार नाही. त्यानंतर इकडे आपली आबा जी आहे ती उद्याच्या भागामध्ये आपल्या तेजसला राखी बांधत असते आणि घरामध्ये अगदी आनंदमय वातावरण असतं, कारण रक्षाबंधनचा दिवस असतो. दुसरीकडे ही गायत्री सुरा हातामध्ये घेते आणि तो आपल्या हातामध्ये घेऊन थोडंसं बोट कापते आणि त्यातून खूप रक्त येत असतं. तर दुसरीकडे ही गायत्री त्या बिचाऱ्या गीतासमोर जाते आणि तिच्या पायावर जोरामध्ये पाय देऊन उभी राहते. तर बिचारी गीता आई गं आई गं असं करत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.